कार्यक्रम महाले साहेबांच्या संकल्पनेतून, पाटील साहेबांच्या संकल्पनेतून जो काही गेल्या 5-7 वर्षापूर्वी म्हणजे मी स्वतः पुणे येथे योगेशजी
54 तालुके, त्या 54 तालुक्या ठिकाणी मारुती आघान असतील, त्यानंतर आपल्या अशोकजी पिंगळे, हे सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि ह्या संदर्भामध्ये आपण ह्या पत्रकार परिषदेचे या ठिकाणी आयोजन.
MIT Pune शिक्षण संस्था समूहाच्या MIT school of government अंतर्गत MIT राष्ट्रीय सरपंच संसदेची स्थापना करण्यात आली आहे. MIT राष्ट्रीय सरपंच संसद आणि Maharashtra शासनाचा नाशिक विभागीय आयुक्त विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 29 फेब्रुवारी रोजी इगतपुरी तालुका सरपंच संसदेचं भव्य आयोजन इगतपुरीत करण्यात येत आहे. या कार्यक्रमामध्ये इगतपुरी त्र्यंबक उपविभागाचे प्रांत, इगतपुरी तालुक्याचे तहसीलदार आणि इगतपुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हे तालुक्यातील सर्व सरपंच आणि उपसरपंच यांच्याबरोबर ज्वलंत प्रश्नांच्या निराकरणासाठी संवाद साधणार आहेत. उपस्थित झालेल्या सर्व सरपंच आणि उपसरपंचांमधून 5 सरपंच तालुक्यातील ज्वलंत समस्यांचं सादरीकरण या संसदेमध्ये करतील आणि प्रांत, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी हे सरपंचांनी उपस्थित केलेल्या समस्यांवरती त्या समस्या निराकरण होण्यासाठी मार्गदर्शन करतील. शंका निरसनाच्या कार्यक्रमानंतर या संसदेची सांगता होईल. MIT school of गव्हर्नमेंटचे प्रणेते आणि सरपंच संसदेचे संस्थापक आदरणीय राहुलजी कराड यांची ही संकल्पना आहे. प्रशासन आणि सरपंच यांच्यामध्ये सुसंवाद घडावा आणि त्या सुसंवादातून ग्रामविकासाचे विविध प्रश्न आणि समस्या यांचं निराकरण व्हावं, हा या तालुका सरपंच संसद उपक्रमाच्या पाठीमागे असणारा प्रमुख उद्देश आहे. नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त आदरणीय राधाकृष्णजी गमे साहेब हे या उपक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. MIT राष्ट्रीय सरपंच संसदेचे सहसमन्वयक प्रकाशजी महाले साहेब, त्याचप्रमाणे त्र्यंबक तालुक्याचे अध्यक्ष हरिश्चंद्रजी चव्हाण, सॉरी, इगतपुरी तालुक्याचे अध्यक्ष हरिश्चंद्रजी चव्हाण, समाधानजी जाधव, त्याचप्रमाणे गणेशजी गोडे, वैशालीताई गोसावी, स्वातीताई कडू हे सर्वच पदाधिकारी ही सरपंच संसद अभूतपूर्व यशस्वी व्हावी यासाठी प्रयत्नशील आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून इगतपुरी तालुक्यातील ग्रामविकासाचे ठळक असणारे ज्वलंत प्रश्न निश्चितपणे मार्ग निराकरण होतील त्याने त्या त्या प्रश्नांचं आणि सरपंचांना त्यांची शाश्वत ग्रामविकासाची प्रक्रिया राबवण्यासाठी या संसदेच्या माध्यमातून प्रशासनाचा निश्चित स्वरूपाचा हात, मार्गदर्शन, सहकार्य मिळेल असा मला निश्चित विश्वास वाटतो. धन्यवाद.
बरोबर.
मी योगेश पाटील, MIT राष्ट्रीय सरपंच संसदेचा कार्याध्यक्ष आणि प्रमुख समन्वयक.